4 मार्चला नागपूर शहरात आयोजित करण्यात आलेल्या नमो युवा संमेलनात amravati जिल्ह्यातील हजारो युवा स्वाभिमान पदाधिकारी कार्यकर्ते नागपूरच्या दिशेने रवाना झाले. या दरम्यान कोंढाळी येथे शेकडो नागरिकांनी खासदार navneetrana यांचे जंगी स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत जय श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. या दृश्यावरून आता नागपूर शहरात सुद्धा युवा स्वाभिमान पक्षाचा बोलबाला दिसून येत आहे.
amravati जिल्ह्यात खासदार navneetrana, आमदार ravirana यांचा युवा स्वाभिमान पक्षाचा आता नागपुरात सुद्धा बोलबाला असल्याचे दिसून येत आहे. 4 मार्चला नागपूर शहरात आयोजित करण्यात आलेल्या नमो युवा संमेलनाचे आयोजन केले असता या संमेलनात सहभागी होण्यासाठी खासदार navneetrana यांच्या मार्गदर्शनात सकाळी शेकडो चारचाकी वाहनांनी युवा स्वाभिमान पदाधिकारी कार्यकर्ते नागपूरच्या दिशेने रवाना झालेत. या दरम्यान नागपूर मार्गावरील कोंढाळीजवळ वाहनांचा जथ्था दाखल होताच खासदार navneetrana यांच्या फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी स्वागत करण्यात आले. तर नागपूर शहरात सुद्धा शेकडोंनी पुष्पगुच्छ देऊन navneetrana यांचे स्वागत केले. यावेळी navneetrana यांनी वाहनातून नागपूरकरांना हात जोडून अभिवादन केलेत.
जय जय श्रीराम.
राष्ट्रीय महामार्गावर amravati ते नागपूरपर्यंत युवा स्वाभिमान पक्षाचे हजारो वाहने एका रांगेत जाताना दिसून आलेत. आयोजित नमो युवा संमेलनात खासदार navneetrana यांच्यासह रेकॉर्ड ब्रेक संख्येत युवा स्वाभिमान कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. यावरच आता युवा स्वाभिमान पक्षाचा बोलबाला amravatiतच नाही तर नागपुरात सुद्धा दिसून येत आहे.